मांडववाल्यांनी किंवा या ज्या कार्यकर्त्यांनी हा जो काही रासलीलेचा बाजार मांडलेला आहे, त्या देवीच्या नावाखाली तुम्हाला सांगतो अक्षरशः हा बाजार चाललाय. पुलवामाच्या हल्ल्यात, मागच्या असंख्य हल्ल्यांमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हा असा कट्टरतावाद असतो, हा असा नक्षलवाद असतो, आतंकवाद असा असतो, नक्षलवादी हे असे असतात. कल्याणमधली घटना बघा, प्रत्येक वेळेची घटना बघा, यशस्वी शिंदे प्रकरण बघा, कुठलंही तुम्ही प्रकरण बघा, पण ह्या सगळ्याला प्रोत्साहन देणारे हिंदूच आहेत. आपल्या सोसायटीमध्ये दुसरा मुलगा का आला पाहिजे? का बरं तुम्हाला त्या ठिकाणी छोटे कपडे घालून पिक्चरच्या गाण्यांवर नाचायचंच आहे? अशीच का भक्ती करायची आहे? तुम्ही पद्मासन घालून घरामध्ये का नाही बसू शकत? वर्षभर कंबर दुखते, डोकं दुखतंय, हे दुखतंय, ते दुखतंय असं सांगणाऱ्या मुली 12 वाजेपर्यंत कुदत बसतात. काय याला म्हणावं? अशी कुठली आली भक्ती? अशी कुठली आली? ही दुर्गा बाटवली जाते, ही दुर्गा आपली संपवली जाते आहे. तिच्यामध्ये तो रणरागिणीपणा राहिलेलाच नाहीये. एक प्रकारे तिच्यामध्ये जे सात्विक तेज होतं हे राहिलेलं नाही, कारण तिला भक्तीच्या नावाखाली पिक्चरचे गाणे दिसत आहेत. आणि हे सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान ही जी खान इंडस्ट्री आहे पूर्ण, ही तुम्हाला तुमच्या संस्कृतीला कशी खाली पाडेल हेच दाखवण्यात आलेलं आहे. हे 50-60 वर्षाचे वृद्ध मंडळी झाले तरी सुद्धा हेच हिरो बनतायत, हेच आपल्या हिंदू मुलींवर हेट करताय. मग हे लोक काय टार्गेटच करतील ना, दुसरं काय करतील?